मेष रास. मेष राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात जीवनामध्ये ऊर्जा प्रचंड प्रमाणात वाढताना दिसून येईल आणि तुमच्या प्रत्येक कृतीत आत्मविश्वासाचे तेज प्रकट होईल. तुमच्या मनात अनेक नवीन संकल्प आकार घेतील आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी योग्य वेळही मिळेल. ह्या आठवड्यात ग्रहस्थिती तुमच्यासाठी अनेक नवीन मार्ग उघडून ठेवणार असून तुम्हाला संधीचे रूपांतर यशात करण्याची तयारी ठेवावी लागेल. तुमचे पाऊल ठाम राहील आणि तुमच्या प्रयत्नामुळे तुम्हाला मोठे लाभही मिळू शकतात. हे दिवस तुमच्यासाठी धाडस, सर्जनशीलता आणि निर्णयक्षमता वाढवणारे आहेत. तुमचा करिश्मा अधिक प्रभावीपणे चमकून दिसेल आणि कामाच्या ठिकाणी तुमच्या कर्तृत्वाची दखल घेतली जाईल. वरिष्ठ मंडळी तुमच्या कार्यपद्धतीवर समाधान व्यक्त करतील व हातातील कामांना योग्य दिशा मिळेल. तुम्ही नेहमीपेक्षा अधिक जलद गतीने पुढे जात असल्याचे जाणवेल. तुमच्या संवाद कौशल्याचा प्रभाव वाढणार असून तुम्ही लोकांना आपल्या विचारांकडे सहज आकर्षित करू शकाल. आर्थिक बाबतीत स्थिरतेचे संकेत मिळत आहेत, पण मोठे निर्णय घेताना अनुभवी व्यक्तीचा सल्ला जरूर घ्या. गुंतवणूक करताना कुठल्याही प्रकारची घाई करू नका, अन्यथा नंतर पश्चातापाची वेळ येऊ शकते. प्रेमसंबंधामध्ये मेष राशीच्या जातकांनी तुमच्या मनातील भावना अधिक स्पष्टपणे व्यक्त होणार आणि प्रिय व्यक्तींशी संबंध अधिक जवळीक साधणार. एखाद्या गैरसमजाचे निरसन होईल आणि नात्यात सौम्यता वाढेल. अविवाहित व्यक्तींना योग्य व्यक्ती भेटण्याची शक्यता अधिक आहे. घरात वातावरण शांत आणि संयमित राहील. कुटुंबातील व्यक्ती तुमच्या मताचा आदर करतील आणि आरोग्याच्या दृष्टीने तुमच्या ऊर्जेची पातळी देखील या आठवड्यात चांगली राहणार आहे. पण झोपेची वेळ नियमित नसल्यास थकवा जाणवू शकतो. तेव्हा प्रवासाचे योग आहेत, तेव्हा त्याचं योग्य नियोजन करा. प्रवास तुम्हाला नवीन विचार, नवीन दिशा देऊ शकतात. ज्येष्ठांचा आशीर्वाद तुमच्या कार्यात लाभदायक ठरणार असून कामकाजात तुम्ही नवीन कल्पनांचा योग्य वापर कराल. त्या कल्पनांना सकारात्मक प्रतिसादही मिळेल. मित्रपरिवारात आदर वाढताना दिसेल आणि काही मित्र तुमच्या मार्गदर्शनाची अपेक्षा देखील करतील. तुमचा आत्मविश्वास आणि इतरांसाठी प्रेरणादायी ठरणारे तुमचे वागणे, तुमच्या प्रत्येक निर्णय हा धाडसी पण विचारपूर्वक असेल. आठवड्याच्या मध्यापासून तुमच्या मनामध्ये नवीन योजना सुरू राहतील. त्या योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी तुम्ही सक्रिय पावले उचलाल. पैशांचा वापर बुद्धीने करा, कारण अनावश्यक खर्च वाढण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये नवीन प्रस्ताव मिळतील, पण ते स्वीकारण्याआधी सर्व बाजू नीट तपासून पहा. शिक्षण क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी योग्य ग्रहस्थिती आहे. या आठवड्यात अभ्यासातील लक्ष आणि एकाग्रता वाढणार आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये प्रयत्न करणाऱ्या मेष राशीच्या जातकांना सकारात्मक दिशा ह्या आठवड्यात मिळणार आहे. भावनिक बाबतीत संयम आवश्यक असून तुम्ही तुमच्या स्वतःच्या शब्दांमुळे किंवा रागामुळे परिस्थिती कठीण करू शकता. तेव्हा रागावर नियंत्रण ठेवा, डोक्यावर बर्फ ठेवा, तोंडात साखर ठेवा.
कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन लोक भेटतील आणि त्यांच्यातून तुम्हाला महत्त्वाची माहिती मिळेल. तुमच्या नेतृत्वगुणांचा उत्तम वापर करावा, कारण तुमचे मार्गदर्शन इतरांना योग्य दिशा देणारे ठरणार आहे. एखादी अडचण देखील तुम्ही सहज सोडवू शकाल. प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि त्यामुळे तुमचा आत्मविश्वास अधिक वाढणार आहे. तुमच्या स्वभावातील प्रामाणिकपणा आणि स्पष्टता इतरांना आकर्षित करेल. तुमच्या व्यक्तिमत्वाची झळाळी वाढणार आहे. तुम्हाला अनेक ठिकाणी मानसन्मान प्राप्त होईल. आठवड्याच्या सुरुवातीलाच आर्थिक वाढीची शक्यता निर्माण होईल, पण त्यासाठी संयमित राहणे आणि योग्य विचार करून निर्णय घेणे आवश्यक राहील. या काळात आध्यात्मिक दृष्टिकोन वाढणार असून मन शांततेकडे वळेल. तुमच्या आयुष्यात नवीन विचारांचे बीजारोपण होईल आणि तुम्ही नवीन ध्येयासाठी सज्ज व्हाल. जुने अडथळे दूर होतील आणि परिस्थिती तुमच्या बाजूने फिरू लागेल. तुमच्या मेहनतीचे फळ निश्चित मिळणार असून प्रत्येक कामात काळजीपूर्वक आणि सातत्याने प्रयत्न करणं आवश्यक आहे. नोकरी बदलाचा विचार करणाऱ्या मेष राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात नवीन संधी मिळू शकतात, पण निर्णय घेण्यापूर्वी संपूर्ण माहिती तपासा आणि तुम्ही तुमची सकारात्मकता, तुमच्या सभोवतालचे वातावरण आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. इतरांचा तुमच्यावर विश्वास वाढणार असून आठवड्यात अचानक शुभघटना घडू शकतात. तुम्हाला त्या आनंद आणि समाधान देऊन जातील. कुटुंबातील लहान मुलांसोबतचा वेळ समाधानकारक जाईल. मानसिक हलकेपणा मिळेल. नवनवीन शिकण्याची इच्छा वाढेल आणि तुमचे ज्ञान परिपक्वतेकडे वाटचाल करेल. तुमची इच्छाशक्ती तुमच्या कार्याचा मुख्य आधार ठरेल आणि तुम्हाला योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची तुमची क्षमता देखील वाढेल. आठवड्याच्या उत्तरार्धात अधिक गतिमान आणि फलदायक अशी फळं तुम्हाला मिळणार असून अनेक गोष्टींमध्ये अनपेक्षित सकारात्मक बदल दिसतील. तुमची ऊर्जा वाढणार असून एखाद्या जुन्या कामासाठी योग्य दिशा मिळेल. तुमच्या प्रयत्नांना लाभ मिळेल आणि तुम्हाला इतरांकडून सहकार्य देखील मिळेल. तुमच्या बोलण्यात विनयशीलता आणा, कारण तुमचे शब्द इतरांवर प्रभाव पाडणारे ठरणार आहेत. तेव्हा कुठल्याही प्रकारची भावनिक घाई बोलताना करू नका, अन्यथा छोट्या गोष्टी मोठ्या होऊ शकतात आणि प्रवासातून तुम्हाला या आठवड्यात चांगले लाभ मिळणार आहेत. तेव्हा संयम ठेवा. कामानिमित्त केलेला प्रवास तुमच्यासाठी शुभकारक ठरणार असून तुमच्या निर्णयक्षमतेमुळे अनेक लोक तुमच्याकडे नेतृत्व म्हणून बघणार आहेत आणि नवीन जबाबदाऱ्या देखील तुमच्या वाढणार आहेत. त्या तुम्ही उत्तमरित्या पार पाडाल. जुने तणाव कमी होतील आणि तुम्हाला मानसिक हलकेपणा जाणवेल. आर्थिक संधी वाढतील, पण त्या संधींचा सदुपयोग करण्यासाठी तुम्हाला सतर्क राहणं गरजेचं आहे. तुम्ही अडचणींना सहज सामोरे जाल. आठवड्याच्या शेवटी प्रियजनांसोबत संबंध अधिक दृढ होतील आणि तुटलेल्या नात्यांमध्ये सुधारणा होईल. आध्यात्मिक विचार वाढणार असून तुमच्या मनात ईश्वरी शक्तीबद्दल अधिक भक्तिभाव या आठवड्यात निर्माण होईल. आरोग्य चांगले राहील, पण पाण्याची कमतरता होऊ देऊ नका. नोकरी, व्यवसाय, व्यापार यामध्ये कामाचा वेग वाढेल आणि तुम्ही नवीन उंची गाठाल. तुमच्या कल्पनांना योग्य दिशा मिळेल आणि त्यातून लाभ होऊन तुमच्या मनातील भीती दूर होईल आणि तुम्हाला कामात अधिक आत्मविश्वास मिळणार आहे.
येत्या आठवड्याच्या अखेरीस तुम्हाला काही शुभ बातमी मिळू शकते आणि तुमचे मन आनंदाने भरून जाईल. तुमची कार्यक्षमता वाढेल आणि तुमच्या जीवनातील नवीन आणि तुमच्या जीवनातील नवीन दिशा देखील उजळून निघतील. मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे लाल, शुभ अंक आहे एक, तीन व नऊ, शुभवार आहे मंगळवार, शुभ दिनांक आहे आठ, नऊ व बारा डिसेंबर. व मेष राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शनिवारी हनुमान मंदिरात एक चमचाभर चंदनयुक्त गंध अर्पण करा आणि ओम हनुमते नमः या मंत्राचा सत्तावीस वेळेला जप करा. त्यामुळे तुमच्या पुढील आठवड्यात येणारे अडथळे दूर होऊन तुमचं मनोबल उत्तम राहील आणि कामात यशकीर्ती संपदा प्राप्त होईल.